आता सविस्तर बातम्या. सिंदेवाही वनपरिक्षेत्रातील गडबोरी गावातील प्रशील मानकर या सात वर्षाच्या मुलाला गुरुवारी रात्री बिबट्याने घरासमोरून उचलून नेले होते. जवळपास अकरा तासानंतर चिमुकल्याचा मृतदेह गावालगतच्या झुडपी जंगलात मिळाला. चिमुकल्याचा मृतदेह बघून आई, आजी आणि वडिलांनी हंबरडा फोडला. दरम्यान बिबट्याचा बंदोबस्त करणार नाही तोपर्यंत मृतदेह उचलणार नाही अशी भूमिका कुटुंबीय व ग्रामस्थांनी घेतल्याने गावात ग्रामस्थ विरुद्ध वनविभाग अशी तणावाची स्थिती निर्माण होती. मात्र संतप्त ग्रामस्थांच्या सर्व मागण्या मान्य केल्यानंतर ग्रामस्थ शांत झाले. पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवला होता. प्राप्त माहितीनुसार प्रशील मानकर हा दुसरीत शिकणारा विद्यार्थी असून घटनेच्या दिवशी प्रशील आणि त्याचा काका मस्कऱ्या गणपतीचे जेवण करून काकासोबत येत होता. दरम्यान घराशेजारीच दबा धरून बसलेल्या बिबट्याने प्रशीलवर अचानक हल्ला करून त्याला जबड्यात पकडले आणि क्षणार्धात झुडपात टेकडीकडे फरफटत नेले. ही संपूर्ण घटना त्याच्या काकांच्या डोळ्यासमोर घडल्याने त्यांनी आरडाओरड केली, परंतु बिबट इतक्या वेगाने पळाल्याने गावकरी काहीच करू शकले नाही. गावात बातमी वाऱ्यासारखी पसरताच भीती आणि शोककळा पसरली. संतप्त ग्रामस्थांनी वनविभाग व पोलिसांना तात्काळ माहिती दिली. पोलीस व वनविभागाची टीम घटनास्थळी दाखल होत गावकऱ्यांच्या मदतीने शोधमोहीम सुरू करण्यात आली. यावेळी वनविभागावर नागरिकांनी रोष व्यक्त केला होता. आज शुक्रवारी सकाळच्या सुमारास प्रशीलचा मृतदेह आढळून आला. गावकऱ्यांनी मृतदेह घरी आणला. वनविभाग गावकऱ्यांच्या मागण्यांची पूर्तता करणार नाही तोपर्यंत मृतदेह शवविच्छेदनासाठी देणार नाही अशी भूमिका गावकऱ्यांनी घेतली होती. अखेर गावकरी व वनविभाग व पोलीस यांच्या चर्चेनंतर आश्वासनाची लेखी ग्वाही दिल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला. या घटनेने गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
हां, बोला. नाव काय तुमचं?
माझं नाव आहे नंदकिशोर दिवाकर मानकर, राहणार गडबोरी. मी दोन मुलं ध एक मुलगा एक मुलगी धरून गेलो होतो जेवण करायसाठी. तिकडून येत्या वेळी संडासजवळ दोन्ही पोरं होते माझ्या हातामध्ये. मी मुठी मूठ धरलं होतं ला पोराची, प्रशील बबन मानकर याची.
हं.
तो आला वाघ,
ते तो चल भी आ रहा है.
वाघ आला आल्यानंतर पकडलं. मला म्हणलं त्यांना काका, मी प्रशील म्हणलं त्याले, आणि तो प्रशील म्हणलो, मला वाटलं त्याला ठेच लागली असं वाटलं, ठेच लागली वाटलं तर मी बरं काका म्हणलं त्यानं, मग मी प्रशील म्हणलो, तो मला दिसला तोंडात, माझा आवाज नाही निघाला मग अजिबात.
म्हणजे बिबट्या बिबट्या होता का वाघ होता नेमकं?
आता तेवढं मला लक्षात नाही, माझ्या तेवढं मुलगी होती एक, माझी पुतणी होती.
हो. तर तुमचा आणि तो पुत तो पुतण्याचा हात.
मी तिला सांभाळलं, तिला घरी आणण्यासाठी.
हं. हं, हं.
मी तिला ठेवलं असतं, त्याच्यासाठी गेलं असतं, प्रशीलसाठी याला घायल केलं असतं मुलगीला.
हं, हं.
त्याच्यामुळे मी काही जा जाऊ नाही शकलो.
मी चंद्रकांत दलाल, गडबोरीतील ग्रामस्थ. काल गडबोरी येथे एक खूप दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे. श्री बबनजी मेश मानकर यांचे आठ वर्षाचे मूल या ठिकाणी वाघाच्या हल्ल्यामध्ये मृत पावलेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही शासन स्तरावर सर्व नागरिकांनी आणि त्यांच्या कुटुंबांनी एक त्यांचा प्रेत या ठिकाणी उचलू दिला नाही आणि त्या अनुषंगाने एक एकत्रित बैठक या ठिकाणी घेण्यात आली आणि समस्त गावकरी मंडळी यांनी या वन विभागाकडून काही मागण्या शासनापुढे आम्ही मांडलेल्या आहेत आणि त्या शा त्या मागण्या आम्हाला लेखी स्वरूपात मिळाल्याशिवाय आम्ही संबंधित प्रेत हा शासनाकडे आम्ही हस्तांतरित करणार नाहीत. तर मागणीमध्ये पहिली मागणी अशी आहे की ज्या ठिकाणी त्या बालकाचा मृत्यू झालेला आहे गडबोरी गा गावामध्ये, तो संपूर्ण किल्ला यांनी पुढील एक ते दोन दिवसामध्ये पूर्णपणे स्वच्छ करण्यात यावा. त्यानंतर त्या ठिकाणी जी फेन्सिंगची जाळी जी आहे तिचा वापर करून पूर्णपणे ती बंदिस्त करण्यात यावी आणि या ठिकाणी उपलब्ध असलेले जेवढे काही वाघ आहेत या परिसरामध्ये हे पुढील दोन ते तीन दिवसामध्ये रेस्क्यू ऑपरेशन करून कुठल्याही नागरिकांना इजा न होता ती तात्काळ कारवाई करून ती पूर्ण करून देण्यात यावी. त्याचप्रमाणे गावातील जी काही वन्य भागामध्ये जी काही जनावर येतात त्या ठिकाणी लाईटांची व्यवस्था करण्यात यावी.